नमस्कार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर पुन्हा एकदा आपण सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज सन्मित्र गणेशोत्सव मंडळ नेरे माघी गणेशोत्सवाचा 6वा दिवस आहे. उद्या या गणपती बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन होणार आहे. आज पाहू शकतात आजच्या दिवसाचा खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी केलेलं हे फुलांची सजावट. पूर्ण मंडपामध्ये ही फुलं, ही जिवंत फुलं आहेत, ताजी फुलं आहेत आणि त्याचा हा या ठिकाणी आपण पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. ही सजावट अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी हा फुलांची आरास आज केलेली आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर या ठिकाणी हे डेकोरेशन ज्याला आपण म्हणतो की आरास हा मराठी शब्द आणि फुलांची पूर्ण ही जिवंत फुलं आहेत. आपण पाहू शकता या माझ्या या कॅमेऱ्यामधून दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय. हे बाजूला असलेलं अष्टविनायकाचं दर्शन आणि ही जी फुलांची सजावट, हे मध्ये फुलांचे गुच्छ अतिशय सुंदर या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि हे समोरचं मखर आणि ही पूर्ण फुलांची सजावट अतिशय सुंदर पद्धतीने आजचा हा मखरामध्ये बसलेला बाप्पा 6वा दिवस आहे आणि आज या ठिकाणी लॅव्हेंडर कलरचं सोहळं नेसवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने मनमोहक असं हे दृश्य. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, बुद्धीची देवता गणपती बाप्पा. गेली 69 वर्ष हा उत्सव या ठिकाणी साजरा करीत आहोत आणि या 69 वर्षामध्ये आजच्या या उत्सवाचा हा 6वा दिवस आहे. बरेच गणेश भक्त आलेले आहेत. कालपर्यंत जवळजवळ 50 ते 60 हजार गणेश भक्त या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज थोडीशी गर्दी कमी आहे. आता सध्या 2 वा 2:15 झालेले आहेत. महाप्रसादची रांगसुद्धा संपलेली आहे आणि हे सभोवतालचं बाहेरून दिसणारा हा नजारा या ठिकाणी आमचे कार्यकारी मंडळ किंवा सभासद बसलेले असतात. या ठिकाणी रिसीट पाडल्या जातात, देणगी स्वीकारली जाते. प्रदीप बाबा आणि हा बाहेर आल्यानंतरचा हा नजारा आपण पाहू शकता. त्या ठिकाणी ही महाप्रसादाची रांग असते. आता महाप्रसादाची रांग थोड्या वेळात संपेल. आज थोडी गर्दी कमी होती, परंतु कालपर्यंत खूप भाविक या ठिकाणी येऊन गेले. पूर्ण मुंबईमधूनच नव्हे तर नुसत्या महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील भक्तगण, ज्याची ही या गणपतीची कीर्ती दूरवर पसरलेली आहे, ज्यांना ज्यांना या गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळालेला आहे असे सर्व भाविक दरवर्षी येत असतात. आम्ही आमंत्रण करत असतो, परंतु आपसुकच या ठिकाणी ही गर्दी या ठिकाणी होत असते आणि प्रत्येक भाविक या ठिकाणी येतो. ही गणपती मंदिराच्या बाजूला असलेली रांग आहे. त्या ठिकाणी काही गणेश भक्त दर्शन घेतल्यानंतर आराम करतायत. पाहू शकता मंडळाचे सर्व कार्यकर्ते, माजी अध्यक्ष हेमंत मानकामे, यतीन मानकामे, प्रवीण चोणकर, विद्याधर मानकामे, नंदकुमार चोणकर असे सर्व या ठिकाणी हे आहेत. आणि सन्मित्र गणेशोत्सव मंडळाबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी नेरे आणि वाजे वांगणी विभागातील सर्व 28 जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांना स्वेटरचे जे वाटप करण्यात आले होते, या सर्व शाळांना या मुलांकडे आपण पाहू शकता केलेली ही कामं आहेत. प्रत्येकाला स्वेटर यावर्षी वाटण्यात आले. या आदिवासी वाड्यामध्ये असलेल्या शाळा, या वांगणी विभागामध्ये असलेल्या शाळा यांना याचं हे स्वेटर वाटप झालेले आहेत. मंडळाचे सर्व सक्रिय कार्यकर्ते यांच्या हातून आपण हे कार्य घडत असताना पाहतोय आणि म्हणूनच या मंडळाचा एक आगळा वेगळा एक नाव आहे की हे मंडळ सामाजिक क्षेत्रामध्ये कायम पुढे असतं. आणि ही केलेली आणि ही बरेचसे जे लेटर्स आहेत त्या प्रत्येक शाळांनी किंवा त्यांनी दिलेली ही जे लेटर आहे. आणि या साईडला अतिशय सुंदर या पद्धतीने आजच्या या दिवसाचं वर्णन करता येईल. समोर दिसते ते श्रीकृष्णाचं मंदिर आणि हा सभा मंडप. पुन्हा एकदा मी आपल्याला गणपती बाप्पाचं दुरून दर्शन घडवतोय. प्रत्येकजण आपापल्या कॅमेऱ्यामध्ये या गणपती बाप्पाचं रूप बंदिस्त करू इच्छितोय. आणि हा बोला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, असा हा बुद्धीचा देवा गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. या ठिकाणी आत्तापर्यंत हे जे मी काही आपल्यापर्यंत हे दृश्य आणलेले आहेत हे नक्कीच तुम्हाला आवडतील. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.